MAHARASHTRAतील सर्व ग्रामपंचायत ग्रामरोजगार सेवकांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारी कार्यरत पहिली नोंदणीकृत ज्वलंत संघटना म्हणून लढा देत असलेल्या ग्रामपंचायत ग्रामरोजगार सेवक संघर्ष समिती मागण्यांसाठी सतत पाठपुरावा करत आहे. अनेक निवेदनं मुख्यमंत्री यांना देण्यात आले असून त्यांच्या मागणीकडे शासनानं तात्काळ लक्ष देण्याची मागणी संघर्ष समितीनं केली आहे. नांदेड जिल्ह्यासह राज्यातील सर्व ग्रामपंचायत ग्रामरोजगार सेवकांना सेवक नाव बदलून रोजगार सहाय्यक करणे, त्यांना ठराविक मानधन देऊन कामगिरीवर आधारित त्यांच्या वैयक्तिक खात्यावर मानधन देण्यात यावं, त्यांना विना कवच आणि कोरोनामध्ये आणि अपघातात मरण पावलेल्या रोजगार सेवकांना विमा मंजूर करणे, 10 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या रोजगार सेवकांना जिल्हा परिषदेच्या पदभरतीमध्ये आरक्षण लागू करण्यात यावं, नैसर्गिक मृत्यू झालेल्या रोजगार सेवकांच्या कुटुंबातील व्यक्तींना त्या ठिकाणी नियुक्त करण्यात यावं, या मागण्याचं निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यात आलं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बैठक घेऊन रोजगार सेवकांच्या मागण्या मंजूर करण्याचे निर्देश देण्यात आले. मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर MAHARASHTRAतील 28,500 ग्रामपंचायतमध्ये कार्यरत असलेल्या ग्रामरोजगार सेवकांच्या मंजुरीचे निर्देश दिलेल्या मागण्यांची तात्काळ अंमलबजावणी करून न्याय देण्याची मागण्यांचं निवेदन मुख्यमंत्र्यांचे खाजगी स्वीय सहाय्यक बालाजी पाटील खतगावकर यांना देण्यात आलं आहे. यावेळी जिल्ह्यातील सर्व ग्रामरोजगार सेवकांसह संघर्ष समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज MAHARASHTRAचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे खाजगी सचिव श्री बालाजी पाटील खतगावकर साहेब यांना भेटण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. गेली 17 वर्षाचा संघर्ष आमचा व्यर्थ जाणार नाही. त्या संघर्षाला आम्ही न्याय मिळवून देण्यासाठी आणि अनेक वेळा आम्ही प्रयत्न करणार आहोत, परंतु जोपर्यंत आमच्या MAHARASHTRAतल्या प्रत्येक ग्रामपंचायतल्या प्रत्येक रोजगार सेवकांचा न्याय मिळेल तोपर्यंत आमचा हा लढा कायम राहणार आहे आणि त्या लढ्यासाठी आम्ही सर्व मंडळी MAHARASHTRAतल्या कानाकोपऱ्यात लढण्यासाठी सज्ज आहोत. हाच इथे आम्ही येऊन आमचं म्हणणं मांडणार आहोत. परत आमची माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना आमची MAHARASHTRAतल्या सर्व रोजगार सेवकाच्या मार्फत विनंती आहे की आमचे 17 वर्ष, आयुष्याचे 17 वर्ष ज्या क्षेत्रामध्ये आम्ही घातलेलो आहोत त्याला आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आमच्या नंतर जे शासकीय कर्मचारी म्हणून कामगार कंत्राटी कर्मचारी म्हणून नियुक्ती झाले, आशा वर्कर असतील, शालेय पोषण कामगार असतील, या सर्वांना न्याय दिलेला आहे. MAHARASHTRAचे मुख्यमंत्री मोठ्या मनाचे आहे, मोठ्या हृदयाचे आहेत. त्यांनी नुकत्याच आताच्या अर्थसंकल्पामध्ये अनेक घोषणा केलेल्या आहेत.
त्या मागण्याच्या अनुषंगाने 1 फेब्रुवारी 2024 रोजी सह्याद्री अतिथीगृह मुंबई येथे बैठक आयोजित करून ग्रामरोजगार सेवकांच्या मागण्या मंजूर करण्याचे रोजगार हमी विभागाला निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार आज राज्यातील सर्व ग्रामरोजगार सेवकाच्या वतीने माननीय खाजगी सचिव बालाजी पाटील खतगावकर साहेब यांना भेटण्यासाठी राज्यस्तरीय सर्व शिष्टमंडळ नांदेड येथे सदिच्छा भेट व राज्यातील ग्रामरोजगार सेवकांना लवकरच न्याय मिळावा, 1 फेब्रुवारी 2024च्या बैठकीमध्ये ज्या मागण्या मंजूर करण्यात आलेल्या आहेत त्या मागण्या तात्काळ मंजूर करून राज्यातील ग्रामरोजगार सेवकांना न्याय द्यावा, या अनुषंगाने आज आम्ही सर्वजण राज्यातील सर्व ग्रामरोजगार सेवक माननीय खाजगी सचिव महोदय यांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आम्हाला आत्मविश्वास आहे की सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदय लवकरच न्याय देतील. न्यायाच्या प्रतीक्षेत गेल्या 17 वर्षापासून जो संघर्ष रोजगार सेवक करत आहे, अनाथाचे नाथ सन्माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब निश्चितपणानं न्याय देतील या अपेक्षेनं आम्ही आज या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि अशा प्रकारचं निवेदन तात्काळ दिलेल्या निर्देशाच्या अनुषंगाने शासन निर्णयाची अंमलबजावणी व्हावी अशा प्रकारची विनंती आम्ही राज्यातील सर्व ग्रामरोजगार सेवकाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे करत आहोत.
प्रतिनिधी मुजीब सय्यद, मुखेड, जिल्हा नांदेड, NTV news Marathi.